मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माडग्याळ येथील संतप्त ग्रामस्थांनी सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम बंद पाडले. प्रांताधिकारी यांच्या बैठकीनंतर यावर निर्णय घेतला जाणार. आमदार विक्रम सावंत. माडग्याळ तालुका जत येथील गायरान जमिनीमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्यात येणार होते. या प्रकल्पातून एकूण चाळीस एकर जमीन जात असल्याने संतप्त ग्रामस्थांनी सदरचे काम रद्द करून पुन्हा एकदा बैठक घ्यावी अशी मागणी आमदार विक्रम सावंत यांच्याकडे केली होती. यावेळी आमदार विक्रम सावंत यांनी घटनेचं गांभीर्यता ओळखून तातडीनं ग्रामस्थांची व प्रांताधिकारी यांची गावात ग्रामसभेची बैठक घेऊन या विषयावर तोडगा काढण्याचं आश्वासन दिल्याने सदरचे काम आज थांबवण्यात आले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की माडग्याळ यासह जत तालुक्यातील अनेक गावातील गायरान जमिनीमध्ये सौर ऊर्जा प्रकल्पातून गावासाठी व अन्य गावांसाठी वीज निर्मिती केली जाणार होती. या वीज निर्मितीमधून गावासाठी तीस टक्के राखीव वीज ठेवण्यात येणार होती. तसेच या प्रकल्पासाठी येथील चाळीस एकर जमीन लागणार होती. या संदर्भात ग्रामपंचायतीचा ठराव यापूर्वीच देण्यात आला होता. मात्र सदरचे जमीन मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचे समजते. तसेच शासनानं लाखो रुपये खर्चून या जमिनीवर वन विभागाची वृक्ष लागवड करण्यात आली आहे. तसेच या कामासाठी वृक्षाची तोड करून योजनेसाठी सपाट करण्यात आल्याचं आमदार विक्रम सावंत यांना दिसून आले. सदरची योजना तातडीनं रद्द करण्यात यावी यासाठी गावातील ग्रामस्थ आग्रही होते. आज गाव कामगार, तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामपंचायती ग्रामसेविका यांच्या समवेत घटनास्थळी भेट दिली. यावेळी वीज मंडळाचे विभागीय अधिकारी वर्ग उपस्थित होते. यास अनुसरून आमदार विक्रम सावंत यांनी प्रांताधिकारी समवेत माडग्याळ इथं ग्रामसभेचं आयोजन करून या ग्रामसभेत निर्णय घेतला जाईल असं जाहीर केल्याने सदरचे काम आज बंद करण्यात आले. यावेळी पांडुरंग निकम, केशव सावंत, डॉक्टर प्रकाश सावंत, प्रदीप करगणीकर, निंगप्पा कोरे, राजू माळी, विकी वाघमारे, राजू कांबळे यांच्यासह आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गावांनी तर सुचवलं ही ह्या भागात काम करा, गावांनी ठराव दिले सगळे लो- लोकांनी. आणि आज अं, सध्या कसं झालंय, ह्या भागात जर हे जर तुम्ही सगळं मुजवणार आहे, मुजवलं तरी ठराव दिला मान्य करतो मी, ग्रामपंचायत चुकून झालं असेल काय त्यांनी झाडे काढा आणि डीपसिटी मुजवा म्हणून तुम्हाला आपल्याला परमिशन दिलं नाही. आमचं एकच मत आहे की हे मु- काम थांबवावं काय तर करून, आणि गावाचा तोटा आहे.
नाही, पण गावाची अडचण काय आहे?
नाही नाही काय सांगतोय?
गावाची अडचण
थांबा एक मिनिट, एक मिनिट. साहेब, चाळीस एकरच आहे.
एक एक बोला.
उद्या काय जर नियोजन झालं आमचं मोठं गावाचं, ऐका.
काय किती? बावीस एकर आहे ना?
नाही नाही नाही
बावीस एकरचं
नाही नाही, ते नाही.
ठीक आहे.
ते नाही.
आता हे जे चाललेलं आहे सगळं, याचा लोकांना फायदाच होणार आहे. काय आपल्याला एकतर कमी दाबानं व्होल्टेज मिळतं, आपल्याला ती लाईट तयार होते, विदर्भात होते की थर्मल प्लांट आहे, त्याच्यामधून कार्बन डायऑक्साईड वातावरण त्याचे बरेच दुश्मन आहेत.
हे सगळं
आता हे
काम झालं बघा, पाणी
या एरियातल्या लोकांना
आता ह्यांनी खाली राहतात त्यांना विचारा, त्यांना काय समस्या आहे.
एक ऐका, त्यांचं- हे तुमचा फायदा आहे, याचा तीस टक्के गावाला मिळणार आहे, तो भाग नाही, एक ऐका ना, त्यांचं काय म्हणणं आहे की ही साईट निवडत असताना आम्ही हे सीसीटी केलेले आहेत, पाणी पुरवठा हे पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून झाडं लावलेली आहेत.
दिवसा लाईट मिळेल.
त्यांचं काय म्हणणं आहे, सीसीटी केल्यामुळं जे काही पावसाचं पाणी त्या सीसीटी मध्ये थांब साठलं, त्याच्यातनं आम्हाला ह्या एरियाला कुठेही म्हणजे पाण्याचा टँकर लागला नाही, शेतीच्या पाण्याला अ, कमी पडले नाही. मग अशा ठिकाणी त्यांचं तेवढंच म्हणणं आहे की ही साईड बदलावी असं शेतकऱ्यांचं इथल्या.
पाण्याची पातळी वाढल्या.
आता
पाण्याची पातळी पूर्ण वाढली.
तर लाईटला घेऊन काय उपयोग आहे?
लाईटची काय गरज नाही तेवढी.
पाणीच नसेल तर काय उपयोग आहे सर लाईटचा?
पाणीच
आणि गावाच्या वेल एज्युकेटेड आहे सर. काय माझे चाळीस हजारचा जॉब सोडून मी शेती करण्यासाठी इथं माडगावला स्थायिक झालो, ह्या एरियात पाणी वाढलंय म्हणून.
आता जेव्हा हे ग्रामपंचायतचा ठराव देताना, ही जागा देताना किंवा गायरान जमीन, तेव्हा थोडस लक्षात
त्या बॉडीवाल्यांना हे
अहो, कल्पना घेऊन त्या डायरेक्ट दिलं तुम्हाला.
परमिशन
काय झालं?
परमिशन दिलं तरी
बॉडीवाल्यांनी शेतकऱ्यांना विचारच घेतला नाही थोडक्यात.
हा, कोणाला नाही विचार
सगळ्या लोकांना असा विषय आहे.
मॅडम आले, ग्रामसेवक मॅडम, त्यांना विचारावा. ते आमचे ठराव दिले, त्यांना काहीच माहिती नाही त्यांनी. सगळं बरोबर आहे, पण ते चुकीचं आहे म्हणते. ते स्वतः म्हणते.
तुम्ही ग्रामपंचायत त्यावेळेला आवाज उठवला नाही, दिलाय दिलाय म्हणताय, का दिला मग तुम्ही?
तो ग्रामपंचायत
द्यायला नको होतं ना तुम्ही.
त्यावेळी विरोध केला होता.
त्यांनी काय त्यांनी एकच सांगितलंय हो, ह्यांना सांगितलं पाच एकर देणार म्हणून. गावाला कुणाला कुठल्या ग्रामसभेमध्ये घेतलं त्यांनी?
पाच एकर
नाही, नाही, कुठल्या ग्रामपंचायत
जागा हस्तांतरण होत असताना तुम्हाला माहिती आहे ती
संभा पाटला कुठल्या ग्रामसभेमध्ये घेतलं त्यांनी?
कठोर निर्णय घ्या. किंवा गावातल्या चार लोकांना तर तुम्ही जागरूक करायला पाहिजे.
हो, संभा पाटील.
तुम्ही करायला पाहिजे सदस्यांनी.
संभा पाटील ऐका घेतलं, कुठल्या ग्रामसभामध्ये घेतलं त्यांनी? त्याचा उल्लेख आहे कुठं?
ज्यावेळी काम चालू झालं त्यावेळी कळलंय की एक काम जागा दिल्या.
विषय संपलाय.
सगळ्या
तुम्ही ग्रामपंचायत
अहो, ग्रामसभा कुठल्या, हो सभा पडले ते कुठल्या ग्रामसभामध्ये घेतले विचार सांगा की तुम्ही.
मग जुलै बी म्हणताय जागा माहिती बी आहे म्हणताय, त्यावेळेला द्यायचं नाही विरोध.
खाली जायचं नाही. सगळ्या शेतकऱ्यांना माझे कळकळीची विनंती आहे, आता काय तरी करून आपलं काम थांबलं पाहिजे.
आपल्या एका गावचाच विषय नाही, माडग्याळ आहे, जलरा आहे, सोन्याळ आहे, असं गेलं पण म्हणजे सगळ्याच गावचं म्हणजे
हे काय काय म्हणते गाववाले, देण्याबद्दल आमचं दुमत नाही आहे या, पण जिथं सीसीटी आणि झाडं लावण्याचं काम या पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून लोकांनी म्हणजे उत्स्फूर्तीनं केलेलं आहे आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की इथं एक काम करताना
एक आपला माणूस मेलाय, आपला काकाच वरलाय, आपला काकाच वरला इथं.
मारायचं जाऊन सोडा, पण
मग काम करतो ना हो. नाही ना, ऐकू दे.
या सगळ्या ह्याचा, या सीसीटीचा गेली दोन वर्ष
प्रत्येकाच्या विहिरीला बोरला पाणी झालेलं आहे. ह्या टापूत कधीच टँकर लागला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. बाकी
लोक आले त्यांना विचारा ना, गेल्या तीन चार वर्ष सोलनकर वस्ती आणि पोकाड वस्तीला टँकर मिळालेला आहे का?
सगळे आसपासचे लोक
असेल ना, नाहीच ना, बरोबर ना
मॅडम. ठराव तर झालाय मॅडम, किती एकरा झालाय?
असं पर्टिक्युलर व्ह्यू ठेवून सिलेक्ट नाही, हे ग्रामपंचायत
सर्वे
अजून मोजून
ठीक आहे. झाडाचा विषय पण ते झाड ते जो लावून संगोपन करणार आहे ते सगळे
आलेलं आहे.
कसं आहे,
तुम्ही तुम्ही येण्याच्या अगोदर पत्र आलंय
त्याच्यात परमिशन देताना तुमचा अट आहे की बाबा वन विभागानं त्याच्यात तो हे ज्या कंपनीला जे काम करणार आहे त्या कंपनीला तिथं झाडे लावली पाहिजेत, बरोबर आहे, दहा पट. पण परत इथनं जी वाढलेली झाडं आहे,
ऑक्सिजन आता सध्या थांबलं ना.
म्हणणं आहे वाढलेली झाडं जी तोडली, जी आठ आठ दहा दहा वर्ष आज त्यांनी जगवलेली होती, ते परत आता इथनं तुम्ही लागणार, परत ते झाड मोठं कधी होणार असं त्यांचा
आता ह्या एरियात थोडीशी लहान आहे, तिथनं खाली गेलं ना खूप मोठे झाड आहे.
हे झाड लय मोठे,
खाली लय मोठे, लय मोठे झाड आहे,
खूप मोठे झाड, पूर्ण जंगल आहे,
जंगल झाले.
नाही इथं तो थोडीशी तोडलं तर खाली अजून आहे.
तोडले ते म्हणजे जेसीबी काढले ते तोडलं
एक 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 मिनिट साहेब, तुम्ही पर्टिक्युलरली गावाला बोलवा आणि गावांचा विरोध असेल तर थांबवा, गावाची समजा तर करा. गावात तुम्ही त्यांच्या
गावाचा विरोधच आहे हो, गावाचा विरोध
काम थांबवून आता आज रोजी काम थांबवा आणि पुढं काम आज रोजी काम
गावाच्या बाहेरचे कोण नाही. गावाला बोलवा म्हणजे आता हे गावच चालू घरात.
ग्रामसभेमध्ये पण नाही का गावानं सांगितलेलं आहे,
ठराव घेतले
तरी पण नाही का चालू आहे. काल पण येऊन शेतकरी
थांबले, परवा रात्री गाव थांबले आणि काल चालू केलं त्याने.
झाले की मॅडम
ग्रामसभेमध्ये
विषय झाला त्यांना माहिती नाही म्हणून त्यांनी
ग्रामसभा झाले की मॅडम?
हो, राजू म्हातारल्या.
लिहून ठेवलेले नाही.
ग्रामसभेचा या विषय
हे हो दे म्हणून सही केली नाही, मी कुठेच सही केलं नाही. मी
आता एकच विषय आहे की ज्यावेळेस ग्रामसभा झाली त्यावेळेस याच्यावर चर्चा झाली, काही लोकांनी त्याच्यावर विरोध नोंदवला. आता मॅडम म्हणतात तसं काहीच नाही,
प्रोसिडिंग लिहूनच ठेवले नाही
त्यांनी प्रोसिडिंगच जोडत नाही.
होता तो विरोध
हो दादा,
दोन मिनिट दादाला
दादा, ग्रामसभेचं प्रोसिडिंग वडलेत का विचारा त्यांनी?
नंतरचा विषय आहे, काही ठिकाणी आता त्याच्यावर मी सांगतो.
मग त्याच्यावर सर प्रॉब्लेम असे येतात ना, आता ते प्रोसिडिंग ओढले नाहीत म्हटल्यानंतर आता हा फार मोठा प्रॉब्लेम.
गौडबंगाल करू
कोटीचा व्यवहार आहे, कोटीचा व्यवहार गावाला न माहिती होता जर यांनी जर करत असतील तर मग यांनी ग्रामसेवक प- पद म्हणा अथवा ते जो अध्यक्ष आहे तो जरी काम करत असेल गावाचा तोटा आहे ना.
आम्ही नाही करत हो. तुमच्या गावचे अध्यक्ष सरपंच
तुम्हाला आम्ही मॅडम सांगितलं होतं.
ग्रामपंचायत ग्रामसभेत चर्चा झाली की त्यांनी पत्र द्यायला पाहिजे होतं. तुमचं सही नाही.
त्यांना बोलून काय फायदा नाही.
हो, हो, पाटील, त्यांना काय बोलू नका. जबाबदार व्यक्ती आहे ती, ग्रामपंचायत जबाबदार व्यक्ती आहे. मग कुणाला विचारायचं?
काय करा,
हे आपल्या नियमात नाही आहे आणि करत
ग्रामसभेत विषय आणता त्यावेळी तुम्ही नोटीस काढायला पाहिजे होता.
आता विषय याच्यावर संपूया. तुमचं जे काही ठराविक जण, जे काही शेतकरी असतील किंवा ग्रामपंचायत, तुमचे ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, त्यांच्या इकडे तुम्ही बैठक लावा. जर चेंज करता
कामच चालू करतात तेवढं.
याच्यावर बैठक त्याच्यावर तोपर्यंत काम थांबतं.
वगैरे रिपोर्ट सगळा तयार करा सगळ्या शेतकऱ्याचा.
एखादा चार नाही का आत पडल्यानंतर नाही का.